Shri Swami Samarth मैत्रिणींनो, Only Sakhi चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, पैठणी साडी ही महाराष्ट्राच्या परंपरेचं आणि संस्कृतीचं प्रतीक मानले जाते. तिचं नाव घेतलं की रेशमी कारागिरी आणि कुशलता याची आठवण येते. पैठणी साडीला प्राचीन काळापासून महाराष्ट्रीयन महिलांनी आपल्या सणोत्सवांमध्ये विशेष स्थान दिलं आहे. ही साडी विशेषतः रेशमाने तयार केली जाते आणि तिच्यावर केलेले जरीकाम ही पैठणीची खास ओळख आहे. पैठणी साड्या विणण्यासाठी लागणारी कारागिरी ही फारच कुशल असते. त्यामुळे प्रत्येक साडी ही एकमेवाद्वितीय ठरते. पैठणीचा उपयोग केवळ पोशाखासाठीच नव्हे, तर समाजात प्रतिष्ठेचं प्रतीक म्हणूनही केला जातो. पारंपरिक सण, मंगलकार्य, विवाह समारंभांमध्ये पैठणी साडी नेसणं ही महिलांसाठी अभिमानाची गोष्ट मानली जाते. औरंगाबादमधील पैठण गावात पैठणी साड्यांचं मूळ असल्यानं या साडीचं नावही त्या ठिकाणावरून घेतलं गेलं आहे. पैठणी साडीला असलेल्या विविध प्रकारांमध्ये जरदोशी, मोराची आकृती, वेलबुट्टी व कमळाच्या फुलांची डिझाईन खूप प्रसिद्ध आहेत. या साडीचं महत्त्व महाराष्ट्रीय लोककथा आणि साहित्यांमध्येही अधोरेखित केलं गेलं आहे. पैठणी साडीला मराठी संस्कृतीचं विलोभनीय दागिना म्हणून संबोधलं जातं. उच्च गुणवत्तेच्या रेशमी धाग्यांपासून विणलेली पैठणी साडी काळाच्या ओघात टिकणारी आणि वारसा हक्काने पुढच्या पिढीला दिली जाणारी मानली जाते. पैठणी साडीचे रंगसंगती आणि डिझाईन ही पारंपरिक तसेच आधुनिकतेचा संगम दर्शवतात. ही साडी बनवण्यासाठी लागणारा काळ, कुशलतेने तयार केलेली नक्षी आणि तंतोतंत रचना ही पैठणीच्या वैशिष्ट्यांपैकी एक आहे. पैठणी साडी नेसणं ही केवळ सौंदर्य व्यक्त करण्याची बाब नसून मराठी महिलांसाठी ती सांस्कृतिक अभिमानाचा भाग आहे. भारताच्या ऐतिहासिक राजघराण्यांनीही पैठणीला मानाचं स्थान दिलं असून तिला साड्यांची राणी असंही म्हणतात. पैठणी साड्यांचे पारंपरिक विणकाम तंत्रज्ञान आजही जतन करण्यात आलं असून त्या प्रत्येक साडीत प्राचीन कला जिवंत आहे. अनेक स्त्रिया आपल्या लग्नांसाठी पैठणी साडीची निवड करतात, कारण ती त्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वपूर्ण दिवस अधिक संस्मरणीय करते. पैठणी साडीच्या डिझाईनमध्ये निसर्गाच्या विविध घटकांचा समावेश असतो, जसे की सूर्य, चंद्र, मोर, कमळ यांची सुंदर कलाकृती असते. मराठी चित्रपट, नाटक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्येही पैठणी साडीला महत्त्वाचं स्थान आहे. पैठणी साडी ही केवळ एक पोशाख नसून ती एक महाराष्ट्रीय परंपरेचं, कुशल कारागिरीचं आणि सांस्कृतिक वारसाचं प्रतीक आहे.